नाही, गेला तुझं.
मला जर का खाण्याचा प्रयत्न करशील, इथंच तुझा शेवट आहे.
ए! माझ्या नजरेसमोर फक्त तू माझा भक्ष्य म्हणून उभा आहेस आणि जोपर्यंत तुला गिळंकृत करत नाही तोपर्यंत माझ्या देहाला शांतता नाहीये.
तुला भूक लागलं हे साहजिकच आहे, मी सुद्धा जाणत आहे, पण मला खाण्याचा तू प्रयत्न करू नकोस.
ए, ज्या अर्थी मला भूक लागली आणि या ठिकाणी फक्त तू माझ्या नेत्रासमोर आहेस, म्हणून या ठिकाणी तुला गिळंकृत करून माझी मी भूक भागविणार.
मला गिळंकृत करणं हे तुझं स्वप्न आहे, हे तुझं स्वप्न कधी पूर्णत्वास जाणार नाही.
ए, जे मी बोलतो ते सत्याच्या आचरण आणण्याची कृती मी नेहमी ठेवत असतो आणि म्हणूनच माझ्या भक्ष्या सावधान, माझ्या पराक्रमाच्या जोरावर, माझ्या शक्ती सामर्थ्याच्या जोरावर तुला गिळंकृत केल्याशिवाय माघार घेणार नाही.
मग मला सुद्धा पाहतोय, तू पाहिलेला स्वप्न कोणत्या क्षणाला पूर्णत्वास येतो.
मग याच वेळी तुला गिळंकृत करेन.
मग ये मला तुला
आहा दीदी हवी ते करी बाजारा खुला, बाजारा खुला, नीती ते घे तराजू तराजू, नीती ते घे तराजू, अन चौदा सुखाचा तू करी, येथेच कर ए वेड्या येथेच वर, लपतील कुठवरी. एका हाताने करी हाताने कर, दुसऱ्या हाताने भरी, येथेच कर ए वेड्या येथेच वर, लपतील कोटवरी. आहा
माझा भक्ष्य आणि नाही सोडणार.
आहा ओम नमो नारायण नारायण नारायण.
आश्चर्य वाटू लागलं. याचा वर्गस्थ मस्तकी आला. लागलेल्या मुखाचं सांत्वन झालं. ए, ए!
कशाला येतोय?
कोण आहेस तू?